पाऊस चालू झाला ना सकाळी सकाळीच. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी साडेसात वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. तर आज आहे माझा वाढदिवस. तर सर्वांनी कमेंटद्वारे शुभेच्छा द्या. तर आज सकाळी सकाळी पाऊस चालू झालेला आहे, बारीक बारीक तुम्हाला आता दिसणार नाही इथून, तर अंगावर पडतो एकदम बारीक बारीक पाऊस चालू झालेला आहे. तर खूप फ्रेश दिवस आहे आज, आणि सकाळी सकाळी पाऊस चालू झाल्यामुळं वातावरण एकदम मस्त फ्रेश झालेलं आहे. तर चला म्हटलं पाऊस पण चालू आहे आणि आज थोडासा स्पेशल दिवस आहे, तर छोटासा व्हिडिओ काढू. तर त्याच्यामुळे सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. आणि आज काय संध्याकाळी मेनू होईल ते काही सांगता येत नाही, पण आता सकाळीच केलेली आहे वाटाण्या बटाट्याची भाजी, पोळी, भात आणि श्रीखंड आणलेलं आहे. तर संध्याकाळी बघू मग काय स्वयंपाक होतो तो. <clears throat> तर काल पाऊस येत नाही म्हणून इकडं मकावरती पाणी लावलेलं होतं, तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. आणि आज मस्त पाऊस चालू आहे. तर आज थोडंसं बाहेर जायचा प्लॅन चालू आहे, पण काय माहिती आता काय होतं काय नाही. तर त्याच्यासाठी मी आता आवरलं आहे. तर म्हटलं चला थोडंसं बाहेर फिरून येऊ, पण कदाचित व्हिडिओ काढायला भेटतो की नाही काही सांगता येत नाही. पाऊस चालू आहे, गेलो तर व्हिडिओ काढू. पाऊस जर चालू असला तर मग व्हिडिओ काही काढता येणार नाही. आणि थोडंसं वालाचं पण काम आहे आज, तर तिथून आल्यावरती मग शेंडे वगैरे खुडून औषध पण मारायचं आहे आणि खत पण टाकायचं आहे आपल्या वालाला, कारण आठ दहा दिवस झालेले औषध काही मारलेलं नाही आहे आणि वातावरण थोडंसं हे आहे, त्याच्यामुळं औषध मारावंच लागणार आहे. तुम्हाला दिसत असेल बघा वातावरण पूर्ण पूर्ण बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि पावसाची सुरुवात होण्याची शक्यता आहे, झालाच पाहिजे, पावसाची गरज आहे. तर बघू मग आता किती पाऊस येतो, दिवसभरात कळलंच. आणि घरी काही बर्थडे साजरा करणार नाही आहे मी संध्याकाळी, कारण करायचा होता पण नाही करणार आहे, कारण कसं घरचे घरचे माणसं असल्यावर काही एवढं इंटरेस्ट वाटत नाही. थोडंसं कोणी जर बाहेरचं आलं तर मग बरं वाटतं. तर त्याच्यामुळं जमलं तर शक्यतो घरी काही वाढदिवस करणार नाही, फक्त स्वयंपाक वगैरे करणार आहे. चला तर मग. तर बघा आज पोरांकडून गिफ्ट भेटलेले आहे मला वाढदिवसाचं, तर मी तुम्हाला खोलून दाखवते. तर कलर मला त्याचा एवढा काही आवडला नाही आहे, पण मी नंतर चेंज करणार आहे, केलाच तर, नाही तर मग ठेवणार आहे. पण दीदीने आणि दादानी साडी गिफ्ट केलेली मला वाढदिवसासाठी.
तर ऑर्गेन्झा टाईपच आहे पॅटर्न. अंदर सोड राव. तर मस्त अशी आहे. कसं गिफ्ट वाटलं पोरांचं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. म्हणजे पहिल्यांदा गिफ्ट दिलेले बरं का पोरांनी मला आतापर्यंत. म्हणजे असं बारीक मिरीक वस्तू द्यायची ते किरकोळ कारकोळ, पण साडी पहिल्यांदा गिफ्ट केलेली आहे. तर बंद. तुझ्या वाढदिवसाला दिलं नव्हतं का गिफ्ट मी? मग मी पण दिलं होतं. तर वस्तू कितीची असो किंवा केवढी असो, महत्त्व त्याला नाही राहत, तर त्याच्यामधले आपुलकी, भावना, प्रेम याला महत्त्व असतं. तर खूप दिवसातून दोन्ही मुलांनी गिफ्ट दिलेलं आहे मला. तर कसं वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्यांना पण मी देत असते, पण असं शाळेतल्या ज्या वस्तू उपयोगात येतात ना, तर त्या वस्तू मी देत असते. आणि त्यांनी दिलेली साडी, तर अजून यांचं गिफ्ट यायचं बाकी आहे, तर बघू ते नंतर. हा, मला म्हणते मला पण एक गिफ्ट दे, रिटर्न गिफ्ट. तर तिचं असं म्हणणं आहे की आम्ही साडी दिल्याबद्दल आहे ना, तुम्ही तू मला रिटर्न गिफ्ट दे. तर काय गिफ्ट देणार असं ती विचारतीये. तर बघू आता काय रिटर्न गिफ्ट द्यायचं ते. तर खूप साऱ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून शुभेच्छा आलेल्या आहे. तर सर्व ताईंचे, दादांचे, जे कोणी असेल आपले सर्व यूट्यूब फॅमिलीतले भावा बहिणींच्या मनापासून आभार. तर खूप साऱ्या शुभेच्छा आलेल्या आहेत. आज म्हणजे आपले पाहुणे पा पाहुणे नातेवाईक, आपल्या यूट्यूब फॅमिलीतील सर्व मेंबर, तर ती पण आपली एक यूट्यूब पण आपली एक फॅमिलीच आहे. तर सर्व फॅमिलीचे, सर्व मेंबरचे, पाहुण्या रावळ्यांचे, सर्वांचे मनापासून आभार. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. साधाच व्हिडिओ काढलेला आहे, बाहेर गेलं त्याचा काही काढला नाही कारण पाऊस खूप चालू होता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्या तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, तुमच्या बहिणीच्या चॅनलला. बाय.